श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी jivati pujan केलं जातं, पण ही जिवती देवी नेमकी कोण आहे आणि जरा जिवंतिका पूजनाची रंजक कथा काय आहे, चला ऐकूया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. जिवतीची प्रतिमेच्या रूपात पूजा केली जाते. संपूर्ण श्रावण महिना या प्रतिमेचं पूजन मातृशक्तीकडून केलं जातं आणि आपल्या अपत्यांच्या मंगलतेची प्रार्थना केली जाते. ही प्रतिमा विशेष अर्थपूर्ण आहे. या एकाच प्रतिमेत चार वेगवेगळ्या देवतांच्या वरवर पाहता परस्परांशी संबंध नसलेल्या स्वतंत्र प्रतिमा आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रतिमेचं पूजन केलं जातं. यातील एकही प्रतिमा बदललेली दिसत नाही. मग यामागचं नेमकं रहस्य काय आहे? तर जिवती प्रतिमेत प्रथम नरसिंह, नंतर कालियामर्दन करणारा कृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध, बृहस्पती यांचा समावेश असतो. याच क्रमात त्यांना पूजलं जातं. पण प्रथम भगवान नरसिंहच का? तर भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह आपल्या बाळभक्तासाठी प्रगट झाले. ही कथा आपल्या सर्वांना परिचयाची आहे. बाळ प्रल्हादचे हिरण्यकश्यपूपासून म्हणजेच दैत्यापासून रक्षण करणं याच मूळ उद्देशानं भगवंतांनी हा अवतार धारण केला. बालकाचा रक्षक आणि बालभक्तांसाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह या प्रतिमेत पूजले जातात. म्हणजेच घरात ओढवणाऱ्या आपत्तीपासून नरसिंह बाळाचा बचाव करतात. जसं की उंचावरून पडणं, अन्नातून कधी विषबाधा होणं आणि आगीपासून होणारी हानी. त्यानंतर येतात कालिया मर्दन करणारा श्रीकृष्ण. यातील नाग आणि गोपाळकृष्ण दोन्ही पण श्रावणातील आराध्य दैवत आहे. मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता कालिया मर्दन करणारा श्रीकृष्णच का आहे? तर आपण जर कालियामर्दन प्रसंगाचा विचार केला तर लक्षात येईल की या प्रसंगात कृष्ण आणि त्याचे मित्र खेळत असतात. त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात जातो आणि नंतर कृष्ण तो परत आणतो. खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेला वाईट प्रसंग कृष्णानं दूर केला. तसेच कालियाला न मारता त्यालाही अभय देऊन दूर जाण्याचा आदेश दिला. नाग हा सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये मुख्य आहे, पण सरपटणाऱ्या प्राण्यांपासून वाचवणारा तसेच महत्त्वाच्या प्राण्यांना अभय देणारा, खेळत बागडत असताना बालकांवर आलेल्या वाईट प्रसंगातून वाचवणारा कृष्ण येथे कालियामर्दन रूपात पूजला जातो. म्हणजेच कालियामर्दन करणारा कृष्ण बाहेरच्या आपत्तीपासून रक्षण करतो. जसे की खेळताना येणाऱ्या आपत्ती, पाण्यांपासूनचं संकट, सरपटणाऱ्या प्राण्यांचं भय इत्यादींपासून बचाव करतात.
घरात आणि घराबाहेर बाळांवर येणाऱ्या संकटांपासून हे दोन्ही देव बालकांचं रक्षण करतात, म्हणून जिवती प्रतिमेत त्यांचं प्रथम स्थान आहे. त्यानंतर येतात जरा आणि जिवंतिका. जरा आणि जिवंतिका या यक्षगणातील देवता आहेत. जरा या यक्षिणीबद्दल महाभारतात एक कथा येते. मगध नरेश बृहद्रथ याला दोन राण्या होत्या. दोन्हीही राण्यांवर त्यांचं सारखंच प्रेम असतं, परंतु राजाला पुत्र पुत्री काहीही नसल्यामुळे राजा चिंतित असतो. याच सुमारास नगराजवळील उपवनात ऋषी चंडकौशिक आल्याचं राजाला समजतं. राजा त्यांचं दर्शन घेऊन आपली चिंता प्रकट करतो. ऋषी राजाला प्रसादात आंबा देतो आणि राणीला खायला द्या म्हणून सांगतो. दोन्ही राण्यांवर समान प्रेम असल्यामुळे राजा आंब्याचे समान भाग करून राण्यांना देतो. कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र होतो, परंतु केवळ अर्धा अर्धा. अशा विचित्र आणि अर्धवट अभ्रकांना राजा जंगलात नेऊन टाकतो. त्याच वेळेस तिथून जरा नामक यक्षिणी जात असते. ही दोन्ही अभ्रक तुकड्यांना हातात घेते आणि आपल्या अवयव सांधण्याच्या कलेनं दोन्हीही सकल सांधते. जरा ते सांधलेले अभ्रक संध्या समयास बृहद्रथ राजाला आणून देते. जरा यक्षिणीनं सांधले म्हणून राजा त्याचे नाव जरा संघ ठेवतो आणि जरा यक्षिणीच्या उपकाराप्रित्यर्थ नगरात देऊळ बांधून तिला मगधाच्या इष्टदेवतेचा मान देतो. त्याचप्रमाणे जरा देवतेचा वार्षिक महोत्सव सुरू करतो. अशी ही जरा देवी. आणि जारीचीच सखी जिवंतिका. जिवंतिकेचा अर्थ होतो दीर्घायू प्रदान करणारी. बालकाच्या दीर्घायुष्याची कामना करून या देवीची पूजा करतात. ही देवी पाळण्यात आणि आजूबाजूंनी बालकांना खेळवत असल्याच्या रूपात दाखवतात. त्यानंतर प्रतिमेत सगळ्यात शेवटी येतात बुध आणि बृहस्पती. बुध ग्रह हत्तीवर बसलेला असून हाती अंकुश धारण करतो, तर बृहस्पती म्हणजे गुरुग्रह वाघावर बसलेला आणि हातात चाबूक घेतलेला दाखवतात. बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व, वाक्पटुत्व इत्यादी गुण प्राप्त होतात. तर बृहस्पतीच्या प्रभावानं शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेकबुद्धी जागृत होते. बुधाचं वाहन हत्ती. हत्ती हे उन्मत्तेचं प्रतीक. मानवी मनाला येणारी उन्मत्ता आपल्या बुद्धिमत्तेनं व्यक्तिमत्वाचा अंकुश धरून आवर घालावा हे बुध प्रतिमेवरून लक्षात येतं. बृहस्पतीचं वाहन वाघ हे अहंकाराचं प्रतीक आहे. मानवी मनाला अहंकार लवकर चिकटतो. अहंकार मानवाच्या सर्व प्रकारच्या प्रगतीमध्ये आणि आध्यात्मिक साधनेतही बाधक ठरतो. त्यावर आपण ज्ञानाच्या गुरुकृपेच्या आशीर्वादाने ताबा मिळवावा हे बृहस्पती प्रतिमा आपल्याला शिकवते. म्हणूनच बुध आणि बृहस्पती यांना सुद्धा जिवती प्रतिमेत स्थान मिळालं.
एकूणच हा क्रम लक्षात घेतला तर प्रथम रक्षक देवता, त्यानंतर जन्मलेल्या बालकांचं रक्षण आणि दीर्घायुष्य देणारी देवता आणि नंतर व्यक्तिमत्व प्रभावित करणारे ग्रहदेवता, असा हा जिवती प्रतिमेचा क्रम आहे. एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक आणि पालक शक्तीचे केलेले पूजन म्हणजेच jivati pujan होय. जगातील सर्व प्राणीमात्रांच्या उज्ज्वल भविष्याची रक्षणाची प्रार्थना म्हणजे ही jivati pujan आहे असं सांगितलं जातं. तर आपणही जिवतीचं पूजन करा. गंध, पुष्प, धूप, दीप, दूध साखरेचा नैवेद्य दाखवा. घरातील मुलाबाळांना नमस्कार करायला सांगा. त्यांना दूध साखरेचे तीर्थ द्या आणि श्रावण संपल्यानंतर याचं विसर्जन करा. श्रावण अमावस्येला हा कागद उपडा करून ठेवण्याची आणि दुसऱ्या दिवशी विसर्जन करण्याची प्रथा आहे. वेगवेगळ्या भागात जरा जिवंतिका पूजन हे त्यांच्या कुळाचार कुलधर्माप्रमाणे केलं जातं. याबद्दल तुम्हाला विशेष काही माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatBhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.